नमस्कार, मी संतोष शेंडकर. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या जवळ ऊसतोड मजुरांच्या मुलांसाठी कोपीवरची शाळा हा प्रकल्प चालवला जातो. या प्रकल्पाचा समन्वयक म्हणून मी काम पाहतो आहे. आपण पाहत आहात, सोमेश्वर कारखान्याच्या जवळ ऊसतोड मजुरांच्या कोप्या पडलेल्या आहेत. सायंकाळची वेळ आहे. काही ऊसतोड मजूर गाडी खाली करून आलेले आहेत आणि इथं गप्पा मारत बसलेले आहेत आणि जवळपास सगळ्या महिला कोपीची स्वच्छता करत आहेत, स्वयंपाकाची तयारी करत आहेत आणि एक गजबजलेलं गाव आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हा पाठीमागे सोमेश्वर सहकारी साखर कारखाना. महाराष्ट्रात असे 207 कारखाने आहेत. या 207 कारखान्यांना उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून ऊसतोड मजुरांचा पुरवठा होतो. मागच्या 3-4 पिढ्यांपासून मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या पश्चिम महाराष्ट्रातील, गुजरातमधील, कर्नाटकमधील साखर कारखान्यांना ऊसतोड मजूर पुरवतात. आत्तापर्यंत 10 ते 12 लाख ऊसतोड मजूर दरवर्षी 6 महिन्यांसाठी कारखान्यांवर स्थलांतर करतात. 6 महिने आपल्या गावाला राहायचं आणि 6 महिने कारखान्यांवर जाऊन कोप घालायची आणि 5 ते 6 महिने त्या ठिकाणी व्यतीत करायची. म्हणजे अर्धा आयुष्य कारखान्यावर आणि अर्धा आयुष्य आपल्या गावी, असं या ऊसतोड मजुरांचं जगणं असतं. या ऊसतोड मजुरांना स्थलांतर का करावं लागतं? बहुतांश ऊसतोड मजुरांशी बोललो असता, जमीन आहे परंतु पाणी नाही किंवा भूमिहीन आहोत, अशा ऊसतोड मजुरांची संख्या जास्त आहे. आणि अलीकडच्या काळातलं धक्कादायक वास्तव असं की आदिवासी भागातील लोक आपला रोजगार संपल्यामुळं ऊसतोड मजुरीकडे वळले आहेत. बीड आणि नगर या भागातल्या ऊसतोड मजुरांची संख्या मोठी असायची. या सोबतीनं आता धुळे, नंदुरबार, औरंगाबाद, जालना, जळगाव या भागातील आदिवासी समाज, भिल्ल समाज मोठ्या प्रमाणात ऊसतोड मजुरी करण्यासाठी येतो आहे. सोमेश्वर कारखान्याचा विचार केला तर 13 जिल्ह्यातून या ठिकाणी ऊसतोड मजूर येतात. स्थलांतरित झाल्यानंतर मजुरांचं जगणं हे असं असतं. एक छोटीशी 10 बाय 10ची कोप करून ते राहतात.
ही छोटीशी 10 बाय 10ची कोप, यामध्येच त्यांचा सगळा संसार असतो. स्थलांतरानंतर अनेक समस्यांना ऊसतोड मजुरांना सामोरं जायला लागतं. सगळ्यात पहिली गोष्ट, त्यांना नीटसा निवारा मिळत नाही. ऊन पावसापासून संरक्षण होईल असा भक्कम निवारा त्यांना गरजेचा असतो, पण तो मिळत नाही. त्यांची मुलं ही सुद्धा उघड्यावरच असतात. त्यांच्या पाठोपाठ ऊसतोड मजुरांच्या मागोमाग फडात फिरत असतात, लहान भावंडांना सांभाळत असतात, कोपीची राखण करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण, या ठिकाणी कुठंही आपल्याला शौचालय दिसणार नाही. महाराष्ट्रातल्या बहुतांश कारखान्यावर शौचालयाची कुठलीही सुविधा नाही. यामुळे महिलांची फार कुचंबना होते. बद्धकोष्ठता, पोटाचे आजार, मासिक पाळीचे आजार अशा आजारांना त्यांना सामोरं जावं लागतं. 6 महिन्यांसाठी ऊसतोड मजूर जेव्हा कारखान्यावर स्थलांतर करतात, त्यावेळी त्यांना अनेक समस्यांना सामोरं जायला लागतं. त्यातली सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे निवारा. आपणाला ही शेजारी 10 बाय 10ची छोटी झोपडी दिसते. या झोपडीमध्येच त्यांचा सगळा संसार असतो. फार थोडीशी भांडी, थोडीशी अंथरुणं, असं एखादं बाजलं, एवढंच त्यांचं जगण्याचं साहित्य असतं. आणि हे आपण शेजारी पाहतोय, शहरी भाषेत आपण याला बाथरूम, वॉशरूम असं म्हणतो. ही महिलांची आंघोळीची जागा. निवाऱ्यासोबत कुठल्या गंभीर समस्या येत असतील तर त्या शौचालयाच्या. महाराष्ट्रातल्या कुठल्याही कारखान्यावर अद्याप पक्का निवारा तर नाहीच, परंतु मजुरांसाठी शौचालयाच्या सुविधा सुद्धा नाहीत. आपण हागणदारी मुक्त योजना राबवली, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता योजना राबवली, निर्मल ग्राम योजना राबवली, परंतु साखर कारखान्यांवरचं हे वास्तव आहे. महाराष्ट्रातील सर्वच कारखान्यांचं हे वास्तव आहे. महिलांना शौचाला जाण्यासाठी अनेक समस्यांना सामोरं जायला लागतं. ह्या आपण सगळ्या कोप्या पाहतोय, ह्या वस्तीच्या शेजारी आहेत.
पूर्वी ह्या कोप्यांच्या शेजारी काटवण असायचं, शेतं असायची, परंतु आता या कोप्यांच्या शेजारी सिमेंटची जंगलं उभी राहिलेली आहेत. त्यामुळं महिलांना जाण्यासाठी कुठं काटवान शेत राहिलेलं नाही. बहुतांश महिला सकाळीच जेव्हा शेतात ऊस तोडायला जातात त्या काळातच शौचाला जाऊ शकतात. ही समस्या मुलांना, पुरुषांना सुद्धा भेडसावते, पण तुलनेनं महिलांचा प्रश्न गंभीर आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. यामुळं महिलांना बद्धकोष्ठता, मासिक पाळीचे आजार, पोटाचे विकार हे होत असतात. या सगळ्या समस्यांसोबत महत्वाची समस्या आहे ती पुढच्या पिढीची. मागची 4-5 पिढ्या ऊसतोड मजूर ऊस तोडायला येतात, त्यामुळे 6 महिने गावाला आणि 6 महिने कोप्यावर. या 6 महिने काळात त्यांचं शिक्षण बुडतं. आत्ताच्या काळात बऱ्यापैकी मुलं मूळ गावी आपल्या शाळेत जातात, परंतु स्थलांतरित झाल्यानंतर मात्र ही मुलं शालाबाह्य होतात. राज्य सरकारनं मध्यंतरी सर्वेक्षण करून 3 ते 4 हजार मुलं शालाबाह्य असल्याचं सांगितलंय, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. एकट्या सोमेश्वर कारखान्यावर दरवर्षी 600 ते 700 मुलं स्थलांतरित होऊन येतात. 207 साखर कारखान्यांचा विचार केला तर जवळपास 1,40,000 मुलं दरवर्षी 6 महिन्यासाठी स्थलांतरित होतात. ही गंभीर गंभीर आकडेवारी आहे आणि या दृष्टीनं विचार करणं खूप आवश्यक आहे. या मुलांना या दुष्टचक्राला सामोरं जायला लागतं. 6 महिने मूळ गावी शाळेत ते शिकतात, परंतु स्थलांतरानंतर शालाबाह्य झाल्यावर त्यांचा शिक्षणाशी, पुस्तकाशी, अभ्यासाशी संपर्क उरत नाही. परिणामी त्या मुलांचा शिक्षणातला रस संपतो. समजा तिसरीतलं मुलं असेल, ते 6 महिने शाळेत गेलं नाही तर जेव्हा ते RTE नुसार चौथीत आपोआप जातं त्यावेळी त्याला शिक्षणात रस उरलेला नसतो, बरीचशी त्याची गती कमी झालेली असते आणि पुन्हा चौथीत त्याला 6 महिने स्थलांतरित व्हावं लागतं. मग पाचवीपासून ते मूल शाळा सोडतं. या सगळ्या मुलांसाठी सरकारनं काही ना काही करावं हे अपेक्षित आहे. अनेक वर्षांपासून काही सामाजिक संघटना, सामाजिक संस्था यासाठी भांडत आहेत, परंतु सरकारकडून, समाजाकडून, कारखान्यांकडून यावर अद्यापही कुठलंही ठोस उत्तर मिळालेलं नाही.